गाडगे महाराज एक थोर आणि आधुनिक मराठी संत व समाज सुधारक होते. त्यांचा जन्म शेणगाव जिल्ह्यातील अमरावती या ठिकाणी परीट जातीत झाला. गाडगे महाराज यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे होते. तथापि त्यांचा वेश म्हणजे अंगावर फाटकी गोधडी आणि हातात गाडगे असा असल्यानं लोक त्यांना गोधडे महाराज किंवा गाडगे महाराज म्हणून ओळखत. एकोणीसशे बारामध्ये त्यांचा कुंताबाईंशी विवाह झाला, परंतु संसारात त्यांचे मन रमले नाही. पुढे काही वर्षांनी घर सोडून तीर्थयात्रा करत ते फिरू लागले. समाजातील कमालीचे अज्ञान, अनिष्ट चालीरीती व अंधश्रद्धा पाहून त्यांनी निरपेक्ष लोकसेवेचे व लोकशिक्षणाचे व्रत स्वीकारले. लहानपणापासूनच त्यांना भजन आणि कीर्तनाची आवड होती आणि त्यांची वृत्तीही धार्मिक आणि परोपकारी होती. समाज सुधारणेसाठी व लोकशिक्षणासाठी त्यांनी कीर्तनाचे माध्यम प्रभावीपणे वापरले. ते निरक्षर असले तरी त्यांची भाषा सुबोध आणि सर्वसामान्यांच्या एकदम हृदयाला जाऊन भिडणारी होती. महाराष्ट्रात सर्वत्र तसेच गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात त्यांनी गावोगावी जाऊन कीर्तने करून लोकजागृतीही केली. त्यांचा नैतिक उपदेश साधा आणि सर्वसामान्यांना उपयुक्त ठरावा असाच होता. चोरी करू नये, कर्ज काढून चैन करू नये, दारू पिऊ नये, देवांपुढे पशूंचा बळी देऊ नये अशा अनेक प्रकारचा उपदेश ते आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून मार्मिक उदाहरणे देऊन करत. पारंपरिक आणि परमार्थिक विषयांसोबतच व्यावहारिक आणि नैतिक विषयांचाही त्यांनी आपल्या कीर्तनातून लोकजागृतीसाठी चांगलाच उपयोग करून घेतला. स्वच्छता, प्रामाणिकपणा व भूतदया यांवर त्यांचा विशेष भर असे. तीर्थयात्रेच्या ठिकाणी ते जात, परंतु देवदर्शन न घेता मंदिराच्या बाहेर थांबून यात्रेकरूंची सेवा करत व तेथील परिसर स्वतःच्या हातांनी स्वच्छ करत. खाण्यापिण्याच्या बाबतीत त्यांचा कमालीचा साधेपणा होता. श्रीमंत भक्तांनी दिलेले चांगले अन्न ते भिकाऱ्यांना वाटून टाकत आणि स्वतः गरिबाच्या घरची चटणी भाकरी मागून आणून खात. लहानपणापासूनच ते जातीपंथभेदातील होते. जातीभेद नष्ट करून एकजिनसी समाज निर्माण व्हावा असे त्यांना मनापासून वाटे व त्यांच्या दृष्टीने यांचे आचरण आणि प्रयत्नही असत. पंढरपूर, नाशिक, त्र्यंबकेश्वर, आळंदी इत्यादी ठिकाणी यात्रेकरूंचे अत्यंत हाल होत, म्हणून त्यांनी त्यांच्या सोयीसाठी प्रशस्त धर्मशाळा बांधल्या. विदर्भातील ऋणमोचन या ठिकाणी त्यांनी लक्ष्मीनारायणाचे मंदिर उभारले व नदीवर घाटही बांधला. अनेक ठिकाणी त्यांनी गोरक्षण संस्थाही उभारल्या. तसेच अनाथांसाठी आणि अपंगांसाठी अनेक प्रकारे कार्य केले. समाजसेवा करणाऱ्या अनेक संस्थांनाही त्यांनी उदार हस्ते देणग्या दिल्या. अनेक ठिकाणी देवधर्माच्या नावावर चालणारी पशुहत्या त्यांनी बंद केली. अध्यात्माच्या जंजाळात न शिरता संसारातच राहून ईश्वरभक्ती करता येते अशी साधी आणि सरळ शिकवण त्यांनी समाजास दिली.
संत तुकाराम महाराज आमचे गुरु आहेत व माझा कोणीही शिष्य नाही असे ते म्हणत. त्यांनी म्हटल्याप्रमाणे त्यांची गादी अथवा मठ कोठेही निर्माण झाला नाही. समाजात शिक्षण प्रसार करून अनेक शिक्षण संस्थांना त्यांनी मदत केली. लोकांची त्यांच्यावर नितांत श्रद्धा होती, त्यामुळे लोकांनी त्यांना विपुल पैसा दिला. तो सर्व त्यांनी लोकोपयोगी कार्यात वेचला. त्यांनी उभारलेल्या सर्वच संस्थांचा कारभार विश्वस्त मंडळीच पाहतात. गाडगे महाराजांच्या विषयी बहुजन समाजात कमालीचा आदरभाव आहे. त्यांनी महाराष्ट्रात केलेले लोकजागृतीचे आणि लोकसेवेचे कार्य अत्यंत मोलाचे आहे. प्रवास करत असता अमरावतीजवळ त्यांचे अचानक निधन झाले. त्यांची समाधी अमरावती येथे आहे. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.